नमस्कार मित्रांनो, डोळे आल्यास असे करा दूर, परत कधीही डोळे येणार नाही. अनेक व्यक्तींचे डोळे येत असतात, लाल होत असतात, त्यामध्ये चिपटसुद्धा यायला लागतो. मग अशा वेळी काय करावं सुधरत नाही आहे. भरपूर असे ड्रॉप आपण डोळ्यात टाकल्यानंतर सुद्धा हे कमी होत नाही आहे. काही घरगुती उपाययोजना करून डोळे आल्यास ते दूर करता येतं. मित्रांनो, पहिला उपाय आहे तुळशीच्या पानाचा रस डोळ्यांना लावावा. तुळशीच्या पानाच्या रसात थोडासा मध टाकून दोन्ही डोळ्यात एक एक थेंब टाकावा, याने सुद्धा डोळे आले असेल तर बरे होईल. त्यानंतर दुसरा उपाय आहे लिंबाच्या पालाचा रस एक एक थेंब डोळ्यात टाकावा, यामुळे डोळे थंड होतील. त्यानंतर तिसरा उपाय आहे डोळे दुखत असतील तर त्यात आंबट द्राक्षाचा रस 2-2 थेंब टाकावा, डोकेदुखी कमी होते. त्यानंतर चौथा उपाय आहे डोळ्यात एखादी जखम झाल्यास हळदकुंड उगाळून शलाकेद्वारे डोळ्यात लावल्यास डोळ्यांचे दुखणे थांबते. अशा प्रकारे हे चार घरगुती उपाय करून डोळ्यावरील जे काही तुमचे आजार असतील ते सहजरित्या तुम्ही दूर करू शकता. म्हणजे डोळे वगैरे जर आले असतील तर ते तुम्ही पळून लावू शकता. अतिशय महत्त्वपूर्ण हे उपाय आहेत, घरगुती उपाय आहेत, विदाऊट साईड इफेक्ट आहेत. अशाच घरगुती उपायासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की पाठवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.